सातारा तालुक्यातील सासपडे गावात 13 वर्षांच्या शाळकरी मुलीचा वरवंट्याने निर्घृण खून झाल्याची घटना समोर आली आहे. या अमानुष घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला. साताऱ्यातील पोवई नाका शिवतीर्थवर मराठा क्रांती मोर्चाकडून आज तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी श्रद्धांजली वाहून आरोपीला तातडीनं अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली. या घटनेत जिल्ह्याचे पालकमंत्री आणि प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही मोर्चाकडून करण्यात आला. जिल्ह्यातील महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नावर शासनाने तातडीनं पावलं उचलावीत अशीही मागणी यावेळी करण्यात आली. सासपडे येथील या हृदयद्रावक घटनेमुळे साताऱ्यात संतापाचं वातावरण आहे. न्यायाच्या मागणीसाठी आता जनआक्रोश उफाळून आलाय.
जी सासपडे गावात 2 दिवसापूर्वी घटना घडलेली आहे, त्या ताईला मराठा क्रांती मोर्चा व सर्वच विश्व हिंदू परिषद यांच्या वतीनं आधी श्रद्धांजली वाहते. पण ज्या अशा वारंवार घटना घडतेत त्या लाजीरवाण्या कुठं तर समाजात मुली किंवा महिला आमच्या सुरक्षित आहेत का नाही हा प्रश्न पडला आहे. आणि आज जर 13 वर्षी मुलीवर जर असे अत्याचार होत असतील आणि त्याच्यावर कठोर कारवाई होत नसेल तर कुठं तर शासन कमी पडतंय का? किंवा जे काही ज्या मुलींच्यावर झालेले आहेत अन्याय ते कुठं तर निकाली लागल्या जात नाहीत व त्यालाच वारंवार त्रास देऊन आणि त्रास होतोय आणि त्या ज्या ज्या वेळेला अशा घटना घडतील त्या त्या वेळेला त्याचा शिवरायांच्या वेळेला जो नराधमांचा चौरंग केला जातोय ते कुठंतरी आत्तासुद्धा झालं पाहिजे. म्हणजे आता नुसतं शासनानं बघत बसून आणि त्या पेंडिंग विषय ठेवून आणि त्याला कुठं तर कुरवाळत बसून हे करण्यापेक्षा त्याचा एन्काउंटरच केला पाहिजे. आणि अशा म्हणजे जे काही समाज असेल नाहीतर जर सरकारला किंवा जर न्यायमूर्तींना जर ते जमत नसेल तर आम्ही सक्षम आहोत महिला की त्या नराधमांना त्यांचा चौरंग करण्यासाठी आणि त्यांच्यावर जे दुसरा नराधमसुद्धा अशी कृत्य करणार नाहीत. आणि त्यांनी म्हणजे ज्या समाज 13 वर्षाच्या कळनात किंवा महिला कळनात हे कुठंतरी विसरला जातोय का समाज? आणि आज आम्ही खरंच महिलांच्या वतीनं व साताऱ्याच्या सुद्धा घटना घडलेली आहे त्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतोय त्याचा.
13 वर्षाची चिमुरडी, तिच्यावर जबरदस्तीचा प्रयत्न, तिनं विरोध केल्यामुळं तिचा खून केला. ज्या नराधमाने खून केला त्या नराधमाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाचीच आहे. स्थानिक गावकऱ्यांकडून माहिती घेतली असता अशीच घटना सासपड्यामध्ये साधारणतः 9 महिने ते 10 महिन्यापूर्वी घडली. त्याचा अजूनही तपास लागलेला नाही. तो तपास केल्यावर गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की तो तपास लागल्यावर हा जो आत्ताचा जो नराधम आहे हाच त्या घटनेत 100% ह्याचाच हात आहे असं स्थानिक गावकरी म्हणतायत. 9-10 महिने झाले तरी त्याचा तपास अजून लागला नाही. पोलिसांनी जर हा तपास अगोदरच लावला असता तर ही घटना घडलीच नसती असं गावकऱ्यांचं सगळ्यांचं म्हणणं येत आहे. सातारा जिल्ह्याचं पोलीस प्रशासन हे पूर्वीपासून सक्षम आहे, मग आत्ताच असं काय होतंय? तर आमचं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे काही 9 महिन्यापूर्वीचा असो विषय किंवा हा आत्ताचा विषय असो, यात कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्याचा तपास व्हावा आणि आम्ही मागणी करणारच आहोत सरकारला की ह्याचा फास्ट ट्रॅकवर ही केस चालवून त्या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी.
सासपडे या गावामध्ये जी दुर्दैव घटना घडली, ज्या मुलीवरती अत्याचार करून नराधम पसार झाला होता आणि त्याला काल अटक करण्यात आली. पण यापूर्वी त्या नराधमानं असेच कृत्य केले होते. पण मला थोडक्यात असं सांगायचे की कोपर्डीची जी घटना घडली त्यानंतर सरकार मला वाटतंय की शांत आणि स्वभावाचं दिसतंय. समाजामध्ये त्यांना कुठल्याही पद्धतीचं महिलांवर होणारे अत्याचार, होणारी गुन्हेगारी ह्याच्यावर कुठेही त्यांना नियंत्रण ठेवता येईना झालेलं आहे. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून फक्त ही संघटना आणि पक्ष बांधणीतच त्यांना वेळ पूर्ण झाला आहे. सातारमध्ये तर मला आता असं वाटायला लागलं की पोलीस प्रशासक पालकमंत्र्यांच्या गराड्यात त्यांना वेळ मिळणार का काय समाजाकडे लक्ष द्यायला. पालकमंत्री कुठं आहेत? पालकमंत्र्यांनी तर मला वाटतंय कुठं चित्रच दिसलं नाही की त्या गावामध्ये जाऊन चौकशी केली. पालकमंत्री म्हणतात कशाला? हे सातारा जिल्हा आमचा विसरला आहे. मला वाटतंय की पालकमंत्री समाजाने झालेलं पाहिजे आता आणि इथून पुढं समाज पालकत्व घ्यावं लागते का काय? बालकांच्यावर सुद्धा अन्याय व्हायला लागला. इथपर्यंत खालच्या लेवलला जर घसरला असेल, नराधम युक्ती प्रकटपणे वाढायला लागले असतील आणि त्याच्यावरती जर अंकुश सरकारचा होत नसेल किंवा प्रशासका होत नसेल, कायदा जर एकदा ढिसूळ झाला असेल की त्याला फोक्सोखाली कुठल्या तरी न्यायाखाली सोडून त्यांना बाहेर सोडतात आणि त्याच्यानंतर बाहेर येऊन ते गुन्हेगार परत त्याच्यावरती हल्ला करून समाजामध्ये असे विद्रुत कृत्य करतात. त्याला फक्त आणि फक्त हे सरकार, न्यायालय आणि प्रशासक, पोलीस डिपार्टमेंटला अजिबात ढील सोडलेली नाही. त्यांना घेऊन फिरायला गाड्या लागतात असं मला वाटतंय. त्याच्यामुळे थोडं याच्याकडे लक्ष देऊन पालकमंत्र्यांनी जरा आपलं पालकतत्व दाखवावं असं माझी नम्र विनंती आहे.